आई जिजाऊ मासाहेब, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यासारख्या या देशाला दिशा देणाऱ्या असंख्य अशा मातृशक्तीला या ठिकाणी वंदन करतो. पहिल्यांदा मी आपल्या सर्वांना अतिशय मनापासनं महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की महिला दिनाची जी काही सुरुवात आहे ही खरं म्हणजे त्याच्या पाठीमागे पहिल्यांदा एकोणीसशे आठ साली न्यूयॉर्कमध्ये महिलांनी आपले कामाचे तास, वेतन आणि मतदानाचा हक्क याकरता एक चळवळ उभारली आणि मग ती इंग्लंडमध्ये देखील गेली आणि एकोणीसशे दहामध्ये कोपनहेगनला कामगार महिला परिषदेमध्ये जर्मन एक महिला आहे क्लॅरा, त्यांनी ही संकल्पना मांडली की या ठिकाणी जागतिक महिला दिन असला पाहिजे आणि म्हणून मग जागतिक महिला दिन हा एकोणीसशे अकरा पासून साजरा करायला आपण सुरुवात केली. भारतामध्ये पहिल्यांदा तो आठ मार्च एकोणीसशे त्रेचाळीसला आपण साजरा केला आणि त्यानंतर आपल्याला कल्पना आहे की युनायटेड नेशन्सनी एकोणीसशे पंच्याहत्तर साली महिला वर्ष घोषित करून आणि त्यानंतर सातत्याने हा दिवस आपण या ठिकाणी साजरा करतोय. खरं म्हणजे आपण जर आपल्या प्राचीन संस्कृतीमध्ये गेलो तर या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः हा मंत्र आपण सर्वांनी शिकलाय. म्हणजे सर्व लोकांमध्ये शक्तिरूपाने बसणारी अशी आमची माता आहे, अशी आमची देवी आहे आणि तिच्यामुळेच आमचं अस्तित्व आहे. अशा प्रकारची संकल्पना ही आपण अनेक शतकं सांगितली.